नागपुरामध्ये बोगस शिक्षक आणि मुख्याध्यापक बनवण्याचं रॅकेट सुरू आहे. बोगस शिक्षकांच्या नियुक्त्या करून शासनाची कोट्यवधींची फसवणूक करण्यात आली आहे. शिक्षण विभागातील वरिष्ठ स्तरातले अधिकारी चौकशीच्या रडारवरती आहेत. जवळपास पाचशे पेक्षा अधिक बनावट कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालयासोबतच शिक्षणाधिकारी सुद्धा यामध्ये सहभागी असल्याचं समोर आलंय. आता या प्रकरणी कारवाई होणार आहे.
एका शिक्षण संस्थेमध्ये त्याने त्याचे कागदपत्र तयार करून त्याबाबत बाबत त्याने वेतनसुद्धा उचललेलं आहे. आता एकोणतीस तारखेला तक्रार प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटलेलो आहे आणि त्यांना सदर घटनेची माहिती देऊन त्यांना एक पत्र दिलेलं आहे. आम्ही माहिती मागितलेली आहे. ती माहिती प्राप्त झाल्यानंतर उचित कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. याच्यामध्ये तक्रारकर्त्यामध्ये तर जी निधी त्या शिक्षकांना घेतलेली आहे त्याच्याबद्दल तक्रार आहे किंवा इतर अधिकाऱ्याबद्दल सध्या त्याचा समावेश असावा असं तक्रार करण्याचं म्हणणं आहे.